नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 20 डिसेंबर 2023. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजार भाव काय आहे तर आपण आता बघणार आहोत. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकदम फ्रीमध्ये आहे सबस्क्राईब करणं. चला बघूया आजचे बाजारभाव. बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे 1060 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 1260 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल, मध्यम क्वालिटीची सोयाबीन असेल तर अकोल्यामध्ये 4700, 4800, 4850 या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. भाव पाहून सोयाबीनला भाव ठरवण्यात येईल. चांगले सोयाबीन असेल तर चांगलाच भाव लागेल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे 1000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे 1300 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. वाशिममध्ये मध्यम क्वालिटीची सोयाबीन असेल तर 4700, 4750, 4800 सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. 101 लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो. फक्त या व्हिडिओवर लाईक करणं एकदम फ्रीमध्ये आहे. लाईक करून पहा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.